नमस्कार मंडळी, आज आपण संध्याकाळच्या चहासोबत खाण्यासाठी एक वेगळा आणि मस्त खमंग खुसखुशीत नाश्ता बनवतोय. तर म्हटलं नेहमी पोह्यांपासून कांदे पोहेच का बनवायचे, तर आज आपण पोह्यांपासून अगदी वेगळा असा नाश्ता बनवूया. त्यासाठी घरातली कुठली एखादी वाटी किंवा कप सेट करून साहित्य मोजायचं. तर इथे मी 3/4 कप पोहे घेतलेले आहे. 3/4 कप म्हणजेच पाऊण कप, एक कपला थोडेसे कमी. हे रेग्युलर कांदे पोहे करण्याचेच पोहे आहे. आधी स्वच्छ चाळून घेतले आणि आता 3 ते 4 वेळा हे पोहे छान धुवून घेतलेले आहे. पाणी काढून घेतलंय आणि झाकून पुढची तयारी करेपर्यंत बाजूला ठेवूया, म्हणजे पोहे छान भिजतील. पोहे भिजण्यासाठी वरतून पाणी घालायचं नाही, धुतलेल्या पाण्यामध्येच ते छान भिजतात. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव चमचा जिरे, 1 चमचा बडीशेप, 1 चमचा धणे, 1 ते 2 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं, पाणी न घालता जमेल तितकं बारीक वाटण करून घ्यायचं. इथे मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता. वाटण तयार झालं. एक मोठ्या आकाराचा कांदा उभा लांब पातळ चिरून घ्यायचा आणि थोडासा चुरून त्याच्या पाकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या. त्यानंतर आज आपण नाश्ता मेथीपासून बनवतोय. तर इथे माझ्याकडे 2 कप मेथीची भाजी आहे. ज्या कपने आपण पोहे मोजले त्या कपने ही 2 कप मेथीची भाजी आहे. मेथीची भाजी स्वच्छ धुवून पाणी निथळून संपूर्ण कोरडी झाली की मग तिला थोडीशी जाडसर चिरून घ्यायची. बारीक चिरायची नाहीये, जाडसर चिरायची. अख्खी अख्खी पानं राहू नये म्हणून आपण थोडी चिरून घेतोय. संपूर्ण तयारी झाली. पोहे धुवून आपण ठेवले होते. तयारी होईपर्यंत पोहे छान भिजले जातात. आता हाताने चांगले चुरून त्यांना मॅश करून घ्यायचे. इथे फक्त एक काळजी घ्या, पोहे भिजवताना वरतून पाणी घालायचं नाही. 3 ते 4 वेळा आपण त्यांना धुतो, त्या धुतलेल्या पाण्यामध्येच हे छान भिजले जातात. पाणी निथळून झाकून ठेवायचे म्हणजे असे व्यवस्थित भिजतात. पोहे छान मॅश करून घेतले. आता तयार करून घेतलेलं वाटण घालायचं. या वाटणाने नाश्त्याची चव खूप खमंग लागते. त्यानंतर आपण जो कांदा उभा लांब पातळ चिरलाय तो कांदा घालायचा. अर्धा चमचा कश्मीरी मिरची पावडर रंगासाठी, पाव चमचा हळद, पाव चमचा चाट मसाला आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. चाट मसाल्याने नाश्त्याची चव खूप छान चटपटीत लागते. व्यवस्थित एकजीव करून झाल्यानंतर चिरून घेतलेली मेथी यामध्ये घालायची आहे आणि हलक्या हाताने चुरून चुरून हे सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करायचं आहे. म्हणजे पोहे आणि मसाले व्यवस्थित मिक्स होतात, भाजीला छान मसालेसुद्धा लागले जातात आणि मिठामुळे कांद्याला आणि मेथीच्या भाजीला मॉइश्चर सुटतं, पाणी रिलीज होतं आणि मिश्रण व्यवस्थित तयार होतं. मग आपल्याला मिश्रण तयार करण्यासाठी वरतून पाणी घालावं लागत नाही. तर या पद्धतीने चुरून चुरून मिक्स करून घ्यायचं. एक गोष्ट लक्षात ठेवायची की भाजी धुतल्यानंतर संपूर्ण कोरडी झाली की मगच वापरायचं, कारण भाजीत जर जास्त पाणी राहिलं तर मग बाइंडिंगसाठी आपल्याला जास्त बेसन पीठ घालावं लागेल आणि मग चव चांगली लागणार नाही.
भाजी आणि मसाले चुरून चुरून व्यवस्थित एकजीव करून झाले. आता त्यामध्ये अर्धा कप बेसन पीठ घालायचं आणि यालासुद्धा व्यवस्थित मळून याचा एक गोळा तयार करायचा आहे. वरतून पाणी घालायचं नाहीये, त्याच मॉइश्चरमध्ये छान गोळा तयार होतो. इथे गोळा तयार झालाय, पण बाइंडिंग थोडंसं कमी वाटतंय म्हणून मी 1 चमचा बेसन पीठ अजून यामध्ये घालते आणि परत एकदा मिक्स करून घेणार आहे. थोडंफार तुम्हाला बेसन पीठ कमी किंवा जास्त लागू शकतं. 1-2 चमचे एक्स्ट्रा बेसन पीठ घातलं तरीही चालतं, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर छान असा आपला इथे डो तयार झालेला आहे. एकदा हात स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यानंतर हातांना थोडंसं तेल लावायचं. एक मोठ्या लिंबाच्या आकारा इतका गोळा घ्यायचा, त्याला व्यवस्थित गोल करून घ्यायचा आहे आणि वडी किंवा टिक्कीचा आकार द्यायचा आहे. खूप जास्त जाड करायचं नाही किंवा खूप जास्त पातळ करायचं नाही. मध्यम आकाराचा गोळा घेतला, एकसारखा केला की हलक्या हाताने दाब द्यायचा आणि मस्त इथे आपली मेथी आणि पोह्यांची वडी किंवा टिक्की बनून तयार झाली. सगळेच आपण असेच आता हाताला तेल लावून तयार करून घेणार आहोत. तर हे मिश्रण तयार करताना आपण अजिबात वरतून पाणी घातलेलं नाहीये, त्यामुळे ही मेथी आणि पोह्यांची जी वडी आहे ती आतून अगदी खुसखुशीत होते, खमंग होते, वरतून कुरकुरीत होते आणि अजिबात तेलकट होत नाही. याच पद्धतीने आता आपण सगळ्या तयार करून घेऊया. आता तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की मेथीमुळे याची चव कडवट लागते का? तर अजिबात नाही, मेथीमुळे याची चव अजून छान लागते. मुलं भाज्या खात नसतील तर असा स्नॅक्स किंवा नाश्ता बनवला की याच कारणाने त्यांच्या पोटात भाज्यासुद्धा जातात. पाहुणे आल्यावर सुद्धा चहासोबत खाण्यासाठी तुम्ही बनवू शकतात. इतके चविष्ट ही मेथी आणि पोह्यांची वडी तयार होते. सगळ्या वड्या मी अशाच तयार करून घेतलेल्या आहे. आता थोडे थोडे पांढरे तीळ मी यावर घालणार आहे. सुरुवातीलाच तुम्ही वड्या केल्या तेव्हासुद्धा लावू शकतात. असे वरतून घातले की थोडेसे बोटाने दाबून द्यायचे म्हणजे व्यवस्थित चिकटले जातात. आता आपण ही मेथी आणि पोह्यांची वडी किंवा टिक्की शॅलो फ्राय करून घेणार आहोत. तर शॅलो फ्राय करण्यासाठी पॅनमध्ये मी तेलाच्या किटलीतली जे लहान पळी असते त्याने 5 ते 6 पळ्या तेल घेतलेलं आहे. तेल मध्यम गरम झालंय. आता यामध्ये मावतील तितक्या ह्या टिक्की ठेवून घ्यायच्या. लोखंडी तव्यावर वगैरे सुद्धा तुम्ही करून घेऊ शकतात, पण थोडंसं खोलगट असलं की व्यवस्थित ह्या शॅलो फ्राय होतात. डोसा तव्यावर करून घेतलं तरीही चालेल. गॅस मंद ते मध्यम ठेवायचा आणि एका बाजूने थोडेसे व्यवस्थित तळेपर्यंत तळून घ्यायचे. तर एक 2-3 मिनटं एका बाजूने मंद ते मध्यम आचेवर तळले. आता आपण यांना उलटून घेणार आहोत आणि आता दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित तळून घ्यायचे. 2-2 3-3 मिनिटांनी आपल्याला यांची बाजू बदलून घ्यायची आहे. 2-3 वेळा यांना पलटी करून घ्यायचं म्हणजे सगळ्या बाजूने एकसारखे हे शॅलो फ्राय होतात. तुम्हाला हवं तर तुम्ही यांना भज्यांसारखं डीप फ्राय करून घेतलं तरीही चालेल. आता मध्ये मध्ये असंच उलटून पलटून छान असं सोनेरी गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत मी यांना तळून घेणार आहे. तेलाचं तापमानमध्ये खूपच जास्त कमी झालं असं वाटलं तर गॅस मध्यम केला तरीही चालेल. मंद ते मध्यम आचेवर छान असे ब्राऊन गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळले की आतपर्यंत छान तळले जातात. इथे आपली मेथी आणि पोह्यांची टिक्की छान तळून झाली आहे. काढून टिश्यू पेपरवर ठेवूया आणि उरलेला सुद्धा याच पद्धतीने तळून घेते.
तर संपूर्ण नाश्ता आपला तळून झालेला आहे. पटकन सॉस किंवा हिरव्या चटणीसोबत सर्व करूया. चहासोबत अप्रतिम लागतो. आवाज तुम्ही ऐकताय किती खमंग आणि कुरकुरीत झालाय. हात माझे पाहता अजिबात तेलकट झालेले नाहीये. हे तेल वगैरे शोषून घेत नाही. आतून मस्त फ्लेकी आहे, खुसखुशीत आहे, अजिबात चिकट वगैरे नाहीये. तुम्ही सुद्धा ही मेथी आणि पोह्यांची टिक्की एकदा नक्की ट्राय करा. टोमॅटो केचप किंवा हिरवी चटणी किंवा दही आणि हिरवी चटणीचं मिक्स जे डीप असतं त्यासोबत सुद्धा छान लागते. विहानला तर फार आवडते, मी त्याच्या शाळेच्या डब्याला सुद्धा देते. तुम्ही सुद्धा आजची रेसिपी नक्की ट्राय करा. कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. अशाच खमंग रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.